सावधान झोपेपूर्वी देवाचं नाव घेत असाल तर तुमच्यासोबत हे घडणारच सावधान झोपण्यापूर्वी देवाचं नाव घेत असाल तर तुमच्यासोबत हे घडणारच आहे नमस्कार मित्रांनो झोपण्यापूर्वी देवाचं नाव घेत असाल तर काय होतं माहीत आहे का हे हलक्यात घेऊ नका कारण झोप ही अर्ध मृत्यू आहे झोपायच्या आधी जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपल्या देहातील सर्व इंद्रियांची क्रिया मंदावते मन विचार थांबतात आणि आत्मा देहापासून थोडा वेगळा होतो याच अवस्थेला शास्त्रांनी अवस्था म्हटलं आहे जी मृत्यू सारखीच आहे ऐकत नाही विचार करत नाही फक्त तो अस्तित्वात आहे एवढंच भान गमावतो हीच ती अवस्था जिथं आत्मा शरीराशी असलेला तात्पुरतं नातं तोडून विश्रांती घेतो आणि म्हणूनच झोप म्हणजे अर्ध मृत्यू कारण ती मृत्यू सारखी शांत निर्विकार आणि चैतन्य ही नावस्था हिंदू धर्मात म्हटलं आहे प्रत्येक रात्री आपण मरतो आणि प्रत्येक सकाळी पुन्हा जन्म घेतो सकाळी उठल्यावर आपण पुन्हा त्या देहात प्रवेश करतो पुन्हा कर्मात गुंततो म्हणूनच प्रत्येक झोप ही एक सूक्ष्म मरण आहे आणि प्रत्येक सकाळ हा सूक्ष्म जन्म झोपेमध्ये आत्मा प्राण घेऊन देहातून वरच्या लोकात प्रवास करतो म्हणूनच कधी कधी आपण स्वप्नामध्ये मृतनाथ नातेवाईकांना भेटतो काही अदृश्य दृश्य पाहतो कारण ती स्वप्न केवळ कल्पना नसतात ती आत्मेच्या प्रवासाची झलक असते मित्रांनो झोपण्यापूर्वीचा क्षण हा दिवसातील सर्वात शक्तिशाली क्षण असतो कारण तो तुमच्या अवचिंतन मनात प्रवेश करतो आपण दिवसात अनेक विचार करतो काही चांगले काही नकारात्मक पण रात्री झोपण्यापूर्वीचा शेवट विचार थेट आपल्या आत्म्यावर करतो म्हणूनच जर त्या क्षणी आपण देवाचे नाव घेत असाल तर आपलं अवचिंतन मन देवाचं स्मरण करत झोपतं आणि ती ऊर्जा संपूर्ण रात्रभर तुमच्या आत्म्याला संरक्षण देते देवाचं नाव हे केवळ शब्द नाही तर तो एक स्पंदन आहे ते स्पंदन तुमच्या शरीराच्या प्रत्येक पैशीत सकारात्मक ऊर्जा निर्माण करते राम कृष्ण शिव देवी विठ्ठल कुठलंही नाव घेतलं तरी ते तुमच्या आत्म्याला शांत करत कथांमध्ये सांगितलंय जो मनुष्य झोपण्यापूर्वी देवाचं स्मरण करतो त्याचं चित्त निर्मळ होतं त्याचे पाप नष्ट होतात आणि मृत्यू आलाच तरी त्याला थेट मोक्ष प्राप्ती होते ही गोष्ट अगदी खरी आहे कारण झोप आणि मृत्यू यांच्यातील फरक सतत फक्त इतकाच की झोपेत आत्मा परत येतो मृत्यूनंतर नाही आत्मा हा ऊर्जा आहे चैतन्य आहे शरीर हेच त्याचं साधन आहे पण जेव्हा आपण झोपतो तेव्हा आत्मा शरीरातून बाहेर पडून सूक्ष्म जगात भ्रमण करतो हा प्रवास आपण अनेकदा स्वप्न अनुभवतो हो काही स्वप्न खूप खूप खरे वाटतात काही भविष्याची झलक देतात कारण त्यावेळी आत्मा काल आणि अवकाशांच्या मर्यादे पलीकडे जातो कर्मयोगानुसार झोपेत आत्मा दिवसभरातील कर्माची नोंद ठेवतो ज्याने चांगले कर्म केले त्याचा आत्मा शांत विश्रांती घेतो आणि ज्यांनी अन्याय क्रोध द्वेष अहंकार वाढवला त्यांचा आत्मा झोपेतही अशांत राहतो म्हणूनच तुम्ही पाहिलं असेल काही लोक झोपूनही थकलेले वाटतात कारण त्यांचं मन झोपलेलं असलं तरी आत्मा शांत झाला नाही देवाचं नाव घेऊन झोपणं म्हणजे आत्म्याला आधार देणं जणू काही तो आपल्या परमेश्वराच्या सानिध्यात विश्रांती घेतो जेव्हा आपण झोपण्यापूर्वी प्रार्थना करतो देवाचं नाव घेतो तेव्हा आपल्या मनातील नकारात्मक चिंता द्वेष शुद्धीकरण होत हीच प्रक्रिया हिंदू धर्मात असं म्हटलंय की देव स्मरण पापनाश भवती म्हणजेच देवाचं स्मरण हे पापाचा नाश करते झोपण्यापूर्वी केलेला थोडासा जप नामस्मरण शांतीची भावना ही तुमच्या पुढच्या दिवसांची ऊर्जा ठरवते जर तुम्ही देवाचं नाव घेत झोपलात तर सकाळी उठल्यावर तुम्ही अधिक शांत सकारात्मक आणि समाधानी असाल हीच ती देवकृपा जी जीवनात उतरते मित्रांनो देवाचं नाव ही केवळ श्रद्धेचं प्रतीक नाही तर ते म्हणजे आत्म्याची दिशा जेव्हा तुम्ही झोपण्यापूर्वी देवाचं स्मरण करता तेव्हा तुमचं चंचल मन शांत होतं आणि मन शांत झालं की विचार स्थिर होतात विचार स्थिर झाले की कर्म सातत्य येतं आणि हेच सातत्य म्हणजे प्रगतीचा पाया देवाचं नाव म्हणजे परमशक्तीशी जोडलेलं अदृश्य तारीची दोरी ती दोरी जितकी घट्ट तितकं आयुष्य अधिक संतुलित आणि स्थिर होतं अशा व्यक्तीचं अपमान नेहमी संतुष्ट राहतो कारण त्याला माहीत असतं की मी एकट्याने देव माझ्यासोबत आहे अशा माणसाचं भाग्य स्वतः त्याचं नाव ओळखू आयुष्य ओळखू लागतं आयुष्यात अडथळे येतात पण तो डगमगत नाही कारण प्रत्येक सकाळी नव्या शक्तीने उभा राहतो <coughs> कारण प्रत्येक देवाच्या नावात विसावलेली असते मित्रांनो देवाचं नाव घ्या कारण तेच नाव आहे जे तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे अशांततेतून समाधानकडे आणि अपयशातून प्रगतीकडे नेईल मित्रांनो जीवन हा झोप आणि जागेपणाचा प्रवास आहे रात्र आली की आपण झोपतो म्हणजे थोडं मरतो सकाळ झाली की उठतो म्हणजे पुन्हा जन्म घेतो म्हणूनच प्रत्येक झोपण्याआधी देवाचं नाव घेणं म्हणजे आपल्या मृत्यूला पवित्र करणं कधी माहीत नाही ती झोप शेवटची ठरेल शे की नाही पण जर देवाचं नाव ओठांवर असेल तर मृत्यू देखील मोक्षाचा मार्ग म्हणतो एक म्हणूनच मित्रांनो आजपासून आपण दररोज झोपण्याआधी एक क्षण थांबा डोळे मिटा आणि फक्त एकदा म्हणा जय श्रीराम ओम नम शिवाय जय माता दी विठ्ठल विठ्ठल श्री स्वामी समर्थ एका क्षणानं तुम्ही केवळ झोपत नाही तर स्वतःच्या आत्म्याला प्रक आकाशात विलीन करता हीच खरी सेवा मित्रा हीच खरी शांती आणि हीच खरी जागृती मित्रांनो आणि मैत्रिणींनो आजपासून दररोज झोपण्यापूर्वी देवाचं नाव घ्या कारण झोप म्हणजे अर्धा मृत्यू आणि देवाचं स्मरण म्हणजे अमृत वाकडे जाण्याचा मार्ग ही गोष्ट शेअर करा मित्रांनो कारण कोणाचं तरी जीवन यामुळे बदलू शकतं मित्रांनो या काही गोष्टी आहेत जे की आपण रात्री झोपण्यापूर्वी नक्की करायला हव्या रात्री झोपण्यापूर्वी देवाचे किंवा देवी देवा देवीचे किंवा आपण ज्या देवादेवांना मानतो त्यांचे नाव घेणे हे अशुभ नसते उलट ते चांगलेच असते पण आजच्या व्हिडिओमध्ये जे काही माहिती तुम्हाला मिळालेली आहे यानुसार नक्की तुम्ही ते करायला हवी मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा सोबत आपण भेटूया पुन्हा एकदा पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मा तोपर्यंत नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल ला ला तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा माहिती जर आवडली असेल ना तर कमेंटमध्ये एकदा हो असं नक्की लिहा सोबत तुम्ही कोणत्या देवाची भक्ती करता किंवा तुम्ही कोणत्या देवांची पूजा करता कोणत्या देवांना तुम्ही मानता हे सुद्धा आम्हाला एकदा कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघितलेला आहे ते सुद्धा सांगायला अजिबात विसरू नका मित्रांनो हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा कारण त्यांनासुद्धा याबद्दल भरपूर माहिती होईल ज्यांना तुमचे मित्र असो मैत्रीण असो किंवा नातेवाईक असो आणि रोज असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा भेटूया आपण पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद श्री स्वामी समर्थ रामकृष्ण हरी